मुळशीतील शिवसेना उबाठा महिला आघाडी गट आक्रमक झाला असून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर शिंदे गटाच्या नेत्या निलमा गोरे यांनी केलेल्या आरोपाचे पडसाद मुळशीत उमटले असून निलमा गोरे यांच्यावर मुळशी तालुक्यात एक रुपयाची मानहानी तसेच आबरू नुकसानीचा दावा दाखल करावा यासाठी मुळशी तहसील तसेच पोन पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. या वक्तव्याची शासनाने गंभीर दखल घेऊन निलमा गोरे यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, अन्यथा शिवसैनिक पुणे जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी महिला आघाडी तीव्र आंदोलन करतील, याची सर्व जबाबदारी शासनाची असेल, याची दखल घेण्याचा इशारा महिला आघाडीकडून देण्यात आला. निलमा गोरे यांनी केलेल्या आरोपात काहीही तथ्य नसल्याचा दावा यावेळी करण्यात आला. काहीही एक पुरावा नसताना शिवसेना पक्षामध्ये विविध पदे मिळवण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना दोन मर्सिडीज द्यावे लागतात असे बिनबुडाचे संदर्भ नसलेले तथ्यहीन खोटे आरोप केले असून त्यांची प्रतिमा मलिन करण्याचे प्रयत्न केले आहे. त्यामुळे आमच्या नेत्यांवर होत असलेल्या बिनबुडाचे तसेच खोटे आरोप करणाऱ्या निलमा गोरे यांच्यावर एक रुपयाच्या मानहानीचा व आबरू नुकसानीचा दावा दाखल करण्यात यावा असं या निवेदनात म्हटलं आहे.